घरफोडी करणारे चार आरोपी धुळ्यातून जेरबंद करत अहिल्यानगरच्या एलसीबी पथकाने चार गुन्ह्यांची उकल केली आहे. अहिल्यानगर आणि भिंगार येथे घरफोडी करणाऱ्या चार आरोपींना धुळे जिल्ह्यातून जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं असून आरोपींकडून घरफोडीच्या चार गुन्ह्यांची उकल झाली आहे. अहिल्यानगर शहरातील सारसनगर भागातील सुदर्शन बंगला येथील रहिवासी केवळकुमार गांधी हे बाहेरगावी गेले असता अज्ञात आरोपींनी तीन जुलै रोजी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेले. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील ना उघड घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक तयार करत गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना देत मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. पथकास गुन्ह्याच्या तपासात गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाआधारे रेकॉर्डवरील आरोपी कैलास मोरे, राहणार सोनगीर, तालुका जिल्हा धुळे यांनी त्याच्या साथीदारासह गुन्हा केला असून धुळे शहरात ते असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने धुळे येथे आरोपींचा शोध घेत कैलास मोरे, जयप्रकाश यादव यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा केली असता त्यांनी हा गुन्हा त्यांचे साथीदार वीरेंद्रसिंग ठाकूर, सोपान पाटील यांच्यासह तीन जून दोन हजार पंचवीस रोजी स्विफ्ट कारमध्ये अहिल्यानगर येथे केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी गुन्ह्यातील चोरीचे सोने धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील शिरपूर येथील रवींद्र माळी आणि सुनील सोनार यांना विकल्याचं सांगितल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आलं. पथकाने आरोपी कैलास मोरे आणि जयप्रकाश यादव यांना विश्वासात घेत आणखी कुठे गुन्हे केले का याबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदारासह अहिल्यानगर शहरात केलेल्या घरफोडीचे गुन्हे केल्याचं सांगितल्याच्या माहितीवरून चार घरफोडीचे गुन्हे उघड झाले. आरोपी कैलास मोरे याच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी संबंधित गुन्ह्यातील चोरी केलेले सर्व सोन्याचे दागिने साथीदार रवींद्र माळी, सुनील सोनार यांच्यामार्फत सुवर्णकार सागर जगदाळे याला विकल्याची माहिती दिली. ताब्यातील आरोपीला गुन्ह्याच्या तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.